अंबड इथं 36 मतदान केंद्रावर मतदान सुरळीत सुरू, तहसीलदार विजय चव्हाण यांनी दिली माहिती. जालना जिल्ह्यातील अंबड नगर परिषद निवडणूक मतदान सुरळीत सुरू आहे. या अंबड शहरात 36 मतदान केंद्रावर मतदान सकाळी सुरू झालं असून सर्व मतदान केंद्रावर मतदान सुरळीत सुरू आहे. नागरिकांनी अगदी भयमुक्त पद्धतीनं मतदान करावे. मतदान प्रक्रिया सुरळीत पार पाडण्यासाठी महसूल विभाग व पोलीस प्रशासन सज्ज आहे. काहीही अडचण कुठल्याही नागरिकाला येणार नाही याची खबरदारी सर्व यंत्रणा घेते आहे, अशी माहिती अंबडचे तहसीलदार विजय चव्हाण यांनी दिली आहे.
आज नगरपालिका अंबड येथे सार्वत्रिक निवडणूक होत आहे. या निवडणुकीमध्ये 36 केंद्र आहेत. सर्व केंद्रावरती पोलीस बंदोबस्त योग्य पद्धतीने आपण लावलेला आहे. त्यासोबतच सर्व मतदारांना आम्ही आवाहन केलेलं आहे. आता सकाळी 9:30-10 वाजेपर्यंत जवळपास 10 ते 12% मतदान वेगवेगळ्या केंद्रावर झालेलं आहे. सध्या स्थितीला सर्व जे काही मतदान आहे सुरळीत चालू आहे. परत माझे सर्व मतदार बंधू भगिनींना आवाहन आहे की त्यांनी जास्तीत जास्त मतदान या ठिकाणी करावं.
सर, काही ठिकाणी ईव्हीएम बिघाड वगैरे असं काही तुम्हाला निदर्शन अनेक ठिकाणी होत आहे, तुमच्या इथं काही झालंय का तसं काय?
एक दोन ठिकाणी केबल कनेक्शनचा विषय होता. आमचे तांत्रिक अधिकारी जे आहेत तात्काळ आम्ही पाठवलं, मास्टर ट्रेनर्स पाठवलं, तो तात्काळ विषय संपवलेला. एक दोन ठिकाणी झालेला होता.
आता सुरू आहे सगळं मतदान?
एक सर्व ठिकाणी सुरळीत मतदान सुरू आहे. धन्यवाद.